मी विक्रोळी गावात राहतो, विक्रोळी गावात, आणि माझं नाव अब्दुल रहमान अन्सारी आहे. भावना म्हणजे काय, आता बदल बदल तर पाहू व्हायलाच पाहिजे, कारण की गेल्या दहा वर्षात तर जे काय महागाई वाढली आहे, हा आमच्यासारख्यांना तर खूपच त्रास आहे दादा. कारण की हे जे नोटबंदी लावल्या त्यानंतर आजपर्यंत आमचा धंदा लेवलमध्ये आला नाही. आणि महागाई म्हणजे मी पाम ऑइल खातो, त्याचं साठ रुपयाचं आता एकशे वीस रुपयामध्ये घेतो आणि एकशे ऐंशीपर्यंत गेल गे घेतलेलं आहे. ते तर येणारच नाही, कारण की एकतर गठबंधन झालं आहे, काँग्रेसचे मत पण त्यालाच भेटणार, शिवसेनेचं शिवसेनेचा जोर आहेच आहे.
अ, जनता म्हणून इथे सर्वजण मशालच्याच बाजूने आहेत आणि संजय पाटील हे मराठी उमेदवार आहेत आणि सर्व स्थानिक इकडचे जवळचे आहेत, त्यामुळे सर्वजण संजय पाटील यांच्याच पाठीशी आहेत. आता अपेक्षा म्हणजे आता सर्वजण बोलतात महागाई वगैरे, पण म- महत्वाची अपेक्षा म्हणजे हे ट्रॅफिक, जे आपल्या शिवाजी तलावाला ट्रॅफिक होतं ना, त्यामुळे लोकांना भरपूर प्रॉब्लेम होतो, त्यामुळे ट्रॅफिकचाच आम्हाला साहेबांकडे आम्हाला करायचं.
ते आम्हाला मशालच पाहिजे आणि मशालच इथं येणार. आणि आम्हाला हे ट्रॉफिक बिफिक काय सर्वीकडे ट्रॉफिक होते. ह्या रोड बघा केवढा छोटा रोड आहे की आम्हाला काहीतरी सुविधा करून द्या, मोठा रोड या काय आम्हाला बच्चे वगैरे आव- करतील आम्हाला. हे आम्हाला रिक्षावाल्यांचा लय त्रास आहे, रिक्षावाले फक्त जातात स्टेशनला, तिथं स्टेशनवर इथं जातात. म्हणून आम्हाला आमचे भाऊ आम्हाला अपेक्षा आम्हाला काय ना काय करून आम्हाला रोड मोठा करून आमच्या आम्हाला एक एरियामध्ये आमच्या बस येईल चालू होईल अशी आमच्या त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
सध्या तरी आमच्या इथे मशाल श्री संजय दिना पाटील, कारण स्थानिक खासदार आहेत आमचे, आमचे प्रश्न लवकरात लवकर सुटणार, त्यामुळे आमचं मत हे संजय पाटील यांनाच असणार.